Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha Aawaj News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेडच्या इतवारी पेठ बाजारात पोळ्याची धामधूम, बैलांचा रंगीबेरंगी साज खरेदीसाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी. शेतकरी बांधवांचा अति महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे पोळा हा एका दिवसानंतर येणार असल्याने उमरेड शहरात पोळ्याच्या तयारीला वेग आला आहे. तालुक्यातील आणि परिसरातील शेतकरी आपल्या जीवाभावाच्या बैलांसाठी साज सामान खरेदी करण्यासाठी इतवारी बाजारपेठेत धाव घेत आहेत. बैलांच्या सजावटीसाठी लागणारा साज, ज्यामध्ये वेसण, कासरे, कवड्यांच्या माळा, झूल आणि घंटा व अन्य साहित्य बाजारपेठेत दिसून येत आहे. वेसण 100 रुपयांपासून तर बैलांची झूल तब्बल 2200 रुपयांपर्यंत उपलब्ध आहे. कवड्यांच्या माळा, मोहरक्या, घुंगराची पैजण, जीड आणि घंटा यासारख्या रंगीबेरंगी वस्तूंनी बाजार रंगून गेला आहे. बैलपोळा हा केवळ सण नसून शेतकऱ्यांच्या जीवनाशी जोडलेला भावनिक उत्सव आहे. वर्षभर शेतात कष्ट करणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असून शेतकरी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आधुनिक शेतीत ट्रॅक्टरचा वापर वाढला असला तरी अजूनही अनेक अल्पभूधारक शेतकरी बैलांच्या सहाय्यानेच शेती करतात. या परंपरेचे दर्शन आणि संस्कृतीचे संगोपन हेच बैलपोळ्याचे खरे वैशिष्ट्य आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रामाजी सुदामजी हिरेखन.
कुठून आले?
तारण्यावरून.
काय परिस्थिती आहे यंदाचा पोळा सण, त्यानिमित्तानं काय कशी तयारी केली आपण?
यावर्षी दरवर्षी मी 35 वर्षापासून करत होतो. हर प्रकारे हर क्वालिटी वाढवत चाललो. आणि आपल्याकडे एक 4500 रुपयेवाला जोड, हा एक 3500 वाला आहे.
कुठला कुठला माल आहे आपल्याकडे? काय कोणता आहे?
मराठीचा जोड. समोरचा घडीवाला. हा घडीवाला. हा हो.
काय किंमत आहे याची?
4500 रुपये आखरी फिक्स आहे त्याची.
पुन्हा काय आपल्याकडे नवीन?
नवीन ते एकच ते व्हेरायटी बनवली आहे यावर्षी.
अजून काय सांगाल आपण? झूल काय रेट आहे झुलीचे?
जुलीची 2200 रुपये रेट आहे जोडी.
जोडी. आणखी हे वगैरे साहित्य?
ते 100 रुपये जोडी आहे.
कासरे वगैरे
कासरे आहे.
काय रेट आहे?
हे 250 रुपये जोडी.
आणि वेसण?
येसन 100 रुपये.
अजून काय विकास आहे?
चौरंग बटाटी आहे.
कोणते आहे?
हे आहे माळा आहे ओरिजिनलवाल्या.
किती रुपये?
550 रुपये.
550 ला जोडी.
हा. आणि अजून क्वालिटीचा माल घरी ठेवलेला आहे, उच्या क्वालिटीचा माल.
किती दिवस राहील ही दुकान आपली या ठिकाणी?
2 दिवस.
म्हणजे आज, उद्या, परवा पण.
उद्या हा आणि परवा.
काय वाटते यावर्षीचा पोळा कसा होईल?
यावर्षी बरा वाटतं.